आदू बसले पुढे. हाय आदू. आदित्य आणि आता मी बसते.
दोनशेची.
तीनशे वीस चालू सोळाशे रुपये. अरे विचार किती नेमके मावले ना पैसे.
जमला. मी पापलेट फ्राय बनवलेलं, कोलंबी मसाला, भाकरी मम्मीनी बनवलेली आणि कोलबीचा रस्सा बनवलेला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या KAVI and ADI या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ करते आणि आज काही खास नाही, आज जस्ट डेली रुटीनचाच व्हिडिओ आहे. सो आम्ही आता चाललो आहे बंदरावर मच्छी घेण्यासाठी. सो बघूया तिकडे आम्ही आणि आदूला घेऊन चाललो आहे खास तर, कारण तिला सगळीकडे नुसती फिरायची आता खूप हाऊस असते. आम्हाला सोबत असतेच ती, पाठीच लागते तिला. गाडीवर असं बसायला खूप आवडतं आणि फिरायला पण खूप आवडतं. तर आज आम्ही चाललोय आदूला घेऊन. तर चला तर मग बघूया आजचा हा व्हिडिओ कसा होतोय तो. आदू बसले पुढे. हाय आदू. आदित्य आणि आता मी बसते.
मस्त आहे ना आता. आता पावसात भिजवायला लागेल.
आंडू चलो, हम आता आलोय बंदरावर.
तीनशे वाले
मनीषाच्या अशी आवडली वा.
हे तीनशे वाले काय?
ही तीनशे.
दोनशे सत्तर.
काय करायचं?
होळी बारकी आहे काय?
कोणती घ्यायची?
मग बोल.
काय बोलताय?
हो काढा.
ही कोणती आहे?
बारकी
बारके दोनशे सत्तर.
दोनशेची
हा.
तीनशे वीस चालू सोळाशे रुपये. अरे विचार किती नेमके मावले ना पैसे किती बारके पैसे किती सगळ्यांकडे
घेतलं. कोणतं नाही राजा बजाज एक आता आता कोलबी आले ना इकडे फक्त पैसे
आदू आदू पहिल्यांदा आले बंदरावर मच्छी घ्यायला.
अजून
द्या दोनशे.
आमची कोल.
हे मामा, तो मामाचे कोलबी हात, तो मामा गेला तो हे घे, सुटू दे पैसे त्याला तीनशे दे.
आता दुसरं बघतोय काय भेटतंय काय. आज काहीच नाहीये बंदरावर गर्दी, बोटी बंद आहेत त्याच्यामुळे. मी आता निघालो कारण काहीच नाहीये आता, फक्त कोलबी आणि चिमणी वगैरे आहेत. तर बघू आता पुढे काय मिळतंय ते. आदू काय घेतलं तू? कोणती फिश घेतलं?
कोलबी घेतली अजूनही, आज पहिल्यांदा आले.
अजून कोलंबी घेतली.
हे बघा, हातात येत नाही पण घेतली. आता निघालोय बंदरावर ना कोलबी घेऊन. आता आधी खुश झाले की तिला जायचंय पुढे. एक्साइटमेंट लेवल खूप असते जेव्हा तिला बाईकवर बसायचं असतं तेव्हा. हा आदू,
इकडे पण आहे.
ते आलोय मच्छी मार्केटमध्ये. बघूया आता काय घेतोय. हम्म कोण पापलेट. आणि इथे जास्त गर्दी आहे, खूपच गर्दी आहे इथे. आदू, आदूला खूप मजा येते.
आता अर्धा किलो टाका मग.
प्लेट आणि कोलबी घेऊन आम्ही आता निघालोय. आज मच्छी मार्केटमध्ये तशी काही गर्दी नाहीये खरं तर. आम्ही खूप लवकर पण आलोय, कारण
ते तिकडे
तिकडे काय आहे.
मगाचे.
हम्म तर आदूला तर मज्जा आली नाही आदू मच्छी खायला?
हो काय मच्छी घ्यायला आलो. मच्छी ए
तर तर आम्ही आता निघतोय. आदू आदू बघतोय कावळ्यांना. वा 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 वा, नाही कबूतर कबूतर.
हा कबूतर वरती बसलेत ना, त्यांनी ते पहिल्यांदाच बघितलंय.
हम्म तर कसे बसलेत आणि आदू मस्त एकटक बघत बसले त्यांच्याकडे, मजा वाटते तिला. तर आमची आता मच्छी घेऊन आम्ही निघालोय ना आदू. आम्ही आलोय सगळी शॉपिंग करून. आदू कसं वाटलं तुला? वाटतं तुला आदूला फिरायला तर मजाच वाटते. हम्म आदू चलो आता बघूया आपण काय काय आणलंय ते.
चंद्रा गेली बंदरावर.
बंदरा बंदरावर आली जाऊन मच्छी घेऊन. मग
बघितलंस ना? अजून आईला घेऊन जाशील ना फिरायला? हम्म
हम्म
मार्केट मधून गेलो आणि बंदरावर.
तिच्या आजोबांसोबत खेळते आणि आता तिला भूक लागली असेल, तर मी आता जेवण बनवून घेते. सकाळचा नाश्ता.
चला चला आपण भाऊ, चला भाऊ, चला भाऊ.
आज आदू तू काय खाणार? आदू तू काय खाणार?
साडेदहा किंवा अकरा पर्यंत.
हे आदू इकडे ये, आदू इकडे ये, इकडे चल पटापट.
लवकर येणार.
रिमोट घेऊन ये माझ्याकडे.
हा साडेनऊला येते, साडेआठला
इकडे दे रिमोट, दे रिमोट दे माझ्याकडे.
अरे वा, टीव्ही लावा, टीव्ही लावा, टीव्ही लावा,
ये दे दे, ये चल नाश्ता करायला ये इकडे.
ए टीव्ही लावा जरा.
आता माझं मी सगळं आवरून घेतलंय आणि इकडे सगळी मी तयारी करून. नमस्कार मंडळी, तर सगळं आवरेपर्यंत मला खूपच घाई झाली आणि गरमी पण खूप आहे. सो त्यात मी आता बनवलंय कोलंबी मसाला, एकदम गरमागरम आहे. आणि आता मी करते हे पापलेट फ्राय चालू आहे. सो मस्तपैकी पिठामध्ये तळून आताच ठेवलेत. आता खरं तर मी खूपच घाईत आहे. त्याच्यानंतर मी सगळं रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी काय बनवलंय ते. सो भेटूया आपण नंतरच. ये आदू,
ए तू बघ मग अजून ए मम्मा
आदू तू काय करते? आता झोपेत ना उठले पण मस्त खेळते, कारण सकाळी गेलेली आदू कुठे?
ए फिरायला ए
बंदरावर. आणि इकडे मामा मामी आणि भाऊ जेवतायत, इकडे पप्पा आहेत आणि ताई.
तिला व्हिडिओ दाखवली नाही, तिला मजा वाटत, नंतर मला मजा वाटत तिला.
हम्म आताच मामा आमचे गेले आणि आम्ही आता जेवायला बसलोय.
आता मी जेवण करतो.
तर मी जेवायला बनवलेलं, मला जेवणाचा अजिबात व्हिडिओ करायला नाही जमला. मी पापलेट फ्राय बनवलेलं, कोलंबी मसाला, भाकरी मम्मीनी बनवलेली आणि कोलबीचा रस्सा बनवलेला.
अजून कुठे चालले तू? कुठे चालले अजून? कुठे चालली?
आता आम्ही चाललोय आमच्या घरी, सगळेजण रेडी आहेत मस्त. आता तर फुल
तू जोशात आहे. तू आता झोपली ना, एवढी ताकद आली लगेच.
एक पाच दहा मिनिटं पण नसेल झाली तुला आवाज. आता ताकद म्हणजे आता फुल ते बटणं बिटणं दाबत बसेल आता. तू गेली आता गाडी चालवायला. तिला नेहमी गाडी चालवल्याशिवाय काही चैनच नाही पडत. ती माझ्या इथे कमी, आदित्यजवळच जास्त बसते. तर मंडळी आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जेव्हा रोड रिकामा असतो तेव्हाच आदूला ड्रायव्हर सीटवर एंट्री असते. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.